चलो किल्लारी, चलो किल्लारी, चलो किल्लारी. श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, पूज्य भदंत धम्मसार थेरो किल्लारी यांच्या संयोजनातून रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चौथ्या विशाल बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या धम्म परिषदेला प्रमुख अतिथी म्हणून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन सेना हे उपस्थित राहणार आहेत. या धम्म परिषदेच्या अध्यक्षस्थानी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ बुद्धगया हे असणार आहेत. या धम्म परिषदेत पूजनीय भिक्खू संघ उपस्थित राहून धम्मदेशना देणार आहे. तरी ही धम्मदेशना ऐकण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहावं. नमो बुद्धाय, जय भीम.